हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवणार आहोत झटपट होणारी रेसिपी, ती म्हणजे शाबू तांदूळ. तर बरेच वेळेस शाबूचा लगदा होतो, चिकट चिवट बनतो किंवा कडक होतो. तर आपण अतिशय सोप्या पद्धतीने शाबू कसा बनवायचा ते पाहणार आहोत. आपण कुठे चुका करतो ते सुद्धा आपण बघणार आहोत. तर इथे पाहूयात, दीड पळी तेल टाकून घेतले कढईमध्ये आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या बारीक कट करून टाकून घेतलेत. आता या मिरच्या तेलामध्ये थोड्या फ्राय करून घ्यायच्या. तुम्ही जाडसर कुटून टाकल्या मिरच्या तरीसुद्धा चालू शकेल. तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार मिरचीचे प्रमाण कमी जास्त करायचे. तर इथे थोड्या वेळ मिरच्या परतवून घेतले. आता आपण याच्यामध्ये शिजवून घेतलेला बटाटा आहे तो थोडासा चाकूने कापून घेतला आहे, तो टाकून घेऊयात. किंवा तुम्ही इथे शिजवलेला बटाटा नाही वापरला तरी चालेल, कच्चा बटाटा तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा. थोडा वेळ झाकण ठेवायचं, अधूनमधून एक दोनदा हलवून घ्यायचं, म्हणजे बटाटासुद्धा लगेच शिजला जातो. मिरची आणि बटाटा फ्राय झाला की याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. म्हणजे काय होतं की बटाट्यालासुद्धा मीठ व्यवस्थित लागलं जातं आणि शाबूमध्ये जेव्हा आपण बटाटा खातो ना त्यावेळेस फिका लागत नाही, त्याचीसुद्धा चव चांगली लागते. मीठ टाकताना फक्त बटाट्यापुरतंच मीठ टाकायचं आणि जो आपण शाबू तांदूळ भिजवून घेतला ना त्यामध्ये सुद्धा मीठ टाकायचं. थोडं थोडं करून मीठ टाकायचं, म्हणजे दोन्हीला चांगलं मीठ लागलं जातं. आता तेलामध्ये बटाटासुद्धा थोडासा फ्राय घेतल्यामुळे खायलासुद्धा चांगला लागतो. आता शाबूमध्ये आपण जे मीठ टाकून घेतले ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामुळे काय होतं, प्रत्येक शाबूच्या कणाकणाला मीठ चांगलं लागलं जातं आणि शाबूची टेस्ट चांगली लागते. आणि शाबूना खाताना असा फिका लागत नाही, बटाटासुद्धा फिका लागत नाही. त्यामुळे दोन्हीला थोडं थोडं मीठ टाकून घ्यायचे. आता ह्या शाबू आपण बटाट्यामध्ये टाकून घेऊयात आणि असाच परतून नाही घ्यायचा किंवा झाकण नाही ठेवायचा, त्यामुळे शाबूना तळाशी जाऊन चिकटला जातो तेलामध्ये. तर शाबू टाकल्या टाकल्या लगेच जाडसर शेंगदाण्यांचा कूट टाकायचा. त्यामुळे काय होतं, ज्याच्यामध्ये ओलसरपणा असतो ना तो कमी होतो. शेंगदाण्यांच्या कुटामुळे ना शाबू ड्राय होतो थोडासा, त्यामुळे त्याच्यामध्ये पाणीसुद्धा असलेलं नाहीसं होऊन जातं आणि मोकळा सुटसुटीत असा शाबू बनतो. शेंगदाण्यांचा कूट टाकला की लगेचच हे मिक्स करून घ्यायचे, व्यवस्थित मिक्स करायचे. बटाटा, मिरची आणि शेंगदाण्यांचा कूट चांगला शाबूला व्यवस्थित लागला पाहिजे. आता हे आपण मिक्स करून घेतले. याच्यावरती ना झाकण ठेवायचे आणि कमी गॅस ठेवायचे. कमी गॅसवरतीच हा शाबू ना आपल्याला वाफेवर वाफवून घ्यायचा आहे. त्यामुळे चांगला हा मऊ होतो आणि खालीसुद्धा चिटकला जात नाही. आता कोण कोण काय करतं, शाबू टाकला की हलवून घेतं आणि झाकण ठेवून तसंच वाफेवर शिजवून घेतं. त्यामुळे शाबू ना कढईला चिकटला जातो आणि त्याचा लगता होतो. त्यामुळे झाकण ठेवण्याच्या अगोदरच त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून मिक्स करून घेऊनच झाकण ठेवायचं. आता आपण हे सर्व मिक्स केले, याच्यामध्ये चिमूटभर साखर टाकायची आणि हे परत एकदा मिक्स करायचं. यामुळे शाबू तांदूळची टेस्ट खूप छान लागते.
आता परत एकदा हे मिक्स करून घेतले. आता याच्यावरती झाकण ठेवूयात आणि एक वाफ काढून घेऊयात. तर अधूनमधून आपल्याला हे हलवून घ्यायचे, झाकण ठेवून तसंच ठेवायचं नाही. एक मिनिटभर याला वाफ देऊयात. तर आता याच्यावरती मी झाकण ठेवते आणि कमी गॅसवरती एक मिनिटभर याला वाफवून घेऊयात आणि नंतर झाकण खोलून परत आपण हे हलवून घेणार आहोत. तर आता झाकण काढून पाहूयात. एक मिनिटभर झालेलं आहे. तर हे पहा, आता लगेचच हलवून घेऊयात. तर अधूनमधून हलवलं ना शाबू तांदूळ कढईला चिटकत नाही आणि मग तो कडकसुद्धा होत नाही. गॅसची फ्लेम तर कमीच ठेवायची आहे. असा हलवून घ्यायचा म्हणजे सर्व शाबू तांदूळ चांगला वाफवला जातो. तर परत एकदा मिक्स करून घेऊयात. असं केल्यामुळे ना शाबू तांदूळ मऊ लुसलुशीत होतो. आणि मेन गोष्ट म्हणजे ना शाबू बनवताना तेल जास्त टाकायचं नाही, अजिबात जास्त तेल लागत नाही. कमी तेलामध्ये सुद्धा मऊ असा कापसासारखा मऊ लुसलुशीत शाबू बनवून तयार होतो. तर परत एकदा हे मिक्स करून घेतले. आता याच्यावर झाकण ठेवूयात आणि परत एकदा थोड्या वेळासाठी आपण वाफवून घेऊयात. तर मी सांगितल्याप्रमाणे तेल जास्त टाकायचं नाही, कमी गॅसवरती शिजवून घ्यायचा आणि त्यामध्ये ना बनवताना कूट टाकायचा, सगळ्यात शेवटी कूट टाकायचा नाही. असं केल्यामुळे शाबू तांदूळ ना कडक होणार नाही, चिकट चिवट किंवा त्याचा लगदा अजिबात बनणार नाही. तर या छोट्या छोट्या टिप्स आहेत ना, यामध्ये चुका होतात आणि शाबू व्यवस्थित बनला जात नाही. तर आता आपण याच्यावरती परत एकदा झाकण ठेवलं आहे आणि परत एकदा थोड्या वेळ वाफ काढून घेऊयात आणि परत हा शाबू तांदूळ हलवून घेऊयात. आता शाबू तांदूळ वाफवतोय तोपर्यंत तुम्हाला शाबू कसा भिजवायचा ते सांगते. तर काय करायचं, सगळ्यात अगोदर एका भांड्यामध्ये शाबू घ्यायचा, एक ते दोन वेळा धुवून घ्यायचा, म्हणजे त्यामध्ये काही डस्ट पावडर असेल ते निघून जाते. आणि शाबूमध्ये पाणी टाकायचं. तर शाबूच्या वरती थोडंसं एक इंच एवढं पाणी टाकायचं, म्हणजे तो जास्त भिजला जात नाही किंवा ओलसर राहत नाही. परफेक्ट असं त्याला पाणी होतं आणि शाबू चांगला मऊसुद्धा भिजला जातो आणि ओलसरसुद्धा राहत नाही. तर अशा पद्धतीने शाबू भिजवून घ्यायचा. मग पहा कसा शाबू तांदूळ अतिशय चांगला होतो. तर इथे झाकण ठेवून परत एकदा मी याला वाफ देऊन घेतली आणि आपण आता हे परत एकदा हलवून घेऊयात. तर पाहू शकतात अजिबात कढईला चिकटलेला नाही आहे आणि व्यवस्थित वाफवला गेला आहे. मोकळं सुटसुटीत असा हा शाबू बनलेला आहे आणि खूप वेळसुद्धा शिजवत बसायचं नाही आहे, त्यामुळे ना तो कडक होतो. आपल्याला वाफेवरती कमी गॅसवरती हा शाबू शिजवून घ्यायचा आहे, याला वेळ लागत नाही. झाकण ठेवून जर वाफ दिली ना तर पटकन हा शिजला जातो. आणि आपण बटाटा तर अगोदरच शिजवून घेतलेलाच वापरला आहे. तर परफेक्ट अशी शाबूची खिचडी आपली तयार झाली. लगेच गॅस बंद करायचा. खूप वेळ असंच ठेवलं ना कमी गॅसवरती झाकण उघडं ठेवून तर शाबू वातड होतो. तर परफेक्ट अशी शाबूची खिचडी तयार आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात.
तर तुम्ही उपवासाला किंवा अधेमध्ये आपल्याला काहीतरी खावंसं वाटतं किंवा अशी इच्छा होते शाबू खायची, त्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीने करू शकतात. झटपट शाबू तयार होतो आणि अतिशय टेस्टी बनतो. आणि शाबूना थोडासा तिखट बनवायचा म्हणजे खूप छान खायला लागतो. तर अशा पद्धतीने आपण शाबूची खिचडी बनवून घेतली आहे. तुम्ही कशी बनवतात ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा आणि माझी पद्धत कशी वाटली हे सुद्धा सांगायला विसरू नका. प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने बनवत असतं. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये सांगा आणि अशाच साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला लाँग व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ पाहायला मिळतील आणि व्हिडिओ अपलोड केला की सगळ्यात अगोदर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. याच्या अगोदरसुद्धा आपण भरपूर अशा नाश्त्याच्या वेगवेगळ्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. पाहिल्या नसतील तर ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकतात. तर तुम्ही शॉर्ट व्हिडिओ पाहत असताना तर त्याच्या फोटोखाली जो त्रिकोण असतो ना त्याच्यावर टच करून पाहिला ना तर त्याच्यावर डिटेलमध्ये पूर्ण रेसिपी तुम्हाला पाहायलासुद्धा मिळतील. आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.